शुभ सकाळ, thank you. चला आपण आज आपल्या शेतात आलो आहेत. खूपच भारी काम झालेलं आहे आणि आज आपल्या शेतात मी शेवऱ्यां शेळीला शेवरे आणायला आहे. तर बघा इथे कशी परिस्थिती झाली मित्रांनो, शेवऱ्यावर रोग पडलाय, कसं न्यायच्या इथून. आज आमच्या घरी काम चालू आहे, आम्ही काम धरलंय मित्रांनो. आज मी आमच्या शेतात आलो, काल पाऊस झालेला आहे मित्रांनो आणि आज खूपच भारी आहे. आज यूट्यूबला खूप आनंदाची आहे बातमी, आनंद झालाय मित्रांनो. माझ्या यूट्यूब चॅनेलवर आजपासून 2001 लाईक झालेत. खूपच तुमच्याच आशीर्वादाने माझे 2001 वाढलेत. आज मी पासून तुम्हाला यूट्यूबवर खाद्य कसं आहे, मी आज नजला जाणार आहे, लाईव्हवर चालू करायचं. एक जण कोण आहे तर उद्या सकाळच्या लवकर जाणार, मी लवकर येणार. तर मित्रांनो माझं कसं आहे, मी आज शेतात जाणार आहे. आज खूप छान झालं. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? उडे त्याला शेंगा आल्यात, शेंगा असे प्रकार असतात. तुम्हाला आता एक पर्यटन स्थळ सारखं एक स्थळ दाखवतोय. चला आमच्या बांद्र्यावर आज जाऊया. खूपच एक खूप चांगलं वातावरण तुम्हाला दाखवित आहे. चला रे चला जाऊया शेतात, मजा करू. कसा वाटला व्हिडिओ फक्त सांगा आपल्या यूट्यूबला. बांदऱ्यावर आलंय, कसं पाणी वाहतंय, खूप छान आहे. आता इथं घसरण्याची बात आहे मित्रांनो, घसरत आहे बांदऱ्यावर. बघा कसं पाणी जलसाठा केवढा मोठा आहे. तर लाईक करा, तुम्हाला शेतातले व्हिडिओ दाखवत आहे. तिथं दमानी चालावे, नाहीतर काही खरं नाही, मोबाईल बी जाईल आणि सगळंच जाईल. बाबळीची काटाडी कुरे बघा किती कसं आहे वातावरण. आलो मोर हळूहळू. मित्रांनो कसं वातावरण आहे आज आपल्या शेतात, ज्ञानेश्वर कुमटकर यांच्या शेतात. कसं इकडे बी पाणी साठा कसा दिसतोय तुम्हाला, त्या पाणी साठ्यात खूपच छान आहे मित्रांनो. तर कसा वाटला ब्लॉग सांगा फक्त. आज बांद्र्याला इतकं पाणी मित्रांनो आमच्या शेतात. तर आज आलेलो होतो आणि त्यामुळे तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ फक्त कमेंटमध्ये सांगा. कसं दिसतंय झाडी पिप्पाळ शेवऱ्या खूप शेळ्यांचं आहे इथं, चिमण्या चिवचिव करत्यात. कसा वाटला तर मित्रांनो कार कसा आहे, छानच ब्लॉग झालेला आहे. तर तुम्हाला हे बघा पाणी खूप दाखवितोय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.